मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा manoj jarange patil यांचा antrvaali सराटीमध्ये सगळे सोयरेच्या अनुषंगाने आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी कठोर आमरण उपोषण सुरू असून आज सकाळी महिला भगिनींनी एकत्रित येऊन manoj jarange patil यांना पाणी पिण्याची विनंती केली, परंतु जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे नम्रपणे नकार दिला आहे.
आम्ही एका थांबणार नाही. दादा ऐका, तुम्ही थोडं घ्या, थोडस पाणी घ्या आणि नंतर मग पाणी. आम्हाला तुमची गरज आहे दादा. तुम्ही असं पडले मग आम्ही कसं करायचंय? तुम्ही उठा, तुम्ही पाणी घेतलं तर आम्हाला आधार येतो ना. तुम्ही जरा तुम्ही आता आधार जर दिला तर आम्हाला चालता येणार आहे, नाही तर चालता आम्हालाच येणार नाही तुमच्या आधी. त्यासाठी तुम्ही आधी पाणी घ्या. तुम्हाला पाणी घ्या, काय करता येते तेवढं करा. तुम्हाला घ्या, तसं आम्ही बी राहणार आहे मागे तुमच्या. एवढे असं गळून नाही बसायचं. उठा ना, उठा ना दादा, तुम्ही उठा, उठा, थोडं थोडं पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या. उठा, थोडं पाणी थोडं घ्या, पाणी कोणाचं पाणी
तीन दिवस पोटात अन्न पाण्याचा कण नाही. समाजासाठी संघर्ष करायचा आहे आणि मला जिंकायचं आहे एवढाच निर्धार करून manoj jarange patil antrvaali सराटीमध्ये आमरण उपोषण करत आहेत. आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. शेवटी manoj jarange patil हे देखील आपल्यासारखेच एक माणूस आहेत. त्यांना सुद्धा भूक लागते, त्यांना सुद्धा तहान लागते, परंतु हे सगळं चित्र बघितलं तर लक्षात येतं manoj jarange patil यांना भूक लागली आहे मराठा आरक्षणाची, manoj jarange patil यांना तहान लागली आहे मराठा आरक्षणाची. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही, सगळे सोयरेच्या संदर्भात शासनाने काढलेली अधिसूचना आणि त्या अधिसूचनेचं कायद्यामध्ये रूपांतर होत नाही तोपर्यंत मी माघार घेणार नाही आणि तोपर्यंत मी अन्न पाण्याला शिवणार नाही, असा संकल्पच जणू manoj jarange patil यांनी केला आहे. आज सकाळी त्यांना औषधोपचार करण्यासाठी डॉक्टरांची टीम आली, त्यांनी औषधोपचार नाकारले. त्यानंतर antrvaali सराटी आणि परिसरातील महिला भगिनी आल्या. महिला भगिनींनी त्यांना पाणी पिण्यासाठी आग्रह केला, पाणी पिण्यासाठी विनंती केली, त्यांनी नकार दिला. बंधू भगिनींनो, आपण दृश्य बघतो आहोत antrvaali सराटीतली आजची ही दुपारची दृश्य आहेत. सगळे लोक चिंतेत आहेत. जरांगे पाटील पाणी घेत नाहीत, जरांगे पाटील औषधोपचार घेत नाहीत, जरांगे पाटलांचं शरीर आता जरांगे पाटलांना साथ देत नाही, म्हणून जो तो प्रत्येकजण आता काळजीत पडला आहे. बघा ना, चित्रामध्ये तुम्हाला दिसत आहे लोक उभे आहेत, कुणी रडतं आहे, कुणी गावाकडे फोन करून माहिती देत आहे.
नेमकं antrvaali सराटीमध्ये काय चाललंय कुणाच्याच लक्षात येत नाही, कारण manoj jarange patil गेल्या तीन दिवसापासून आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. लोक चिंताग्रस्त आहेत. जरांगे पाटलांना जीवाला जीव देणारी ही मंडळी सुद्धा बघा तुम्ही, अतिशय अस्वस्थ अवस्थेमध्ये हे सगळे बसलेले आहेत आणि पांघरून घेऊन जरांगे पाटील बघा ना कशा पद्धतीने आंदोलनाला त्या ठिकाणी बसलेले आहेत. तीन दिवसापासून पोटात अन्न पाण्याचा कण नसल्यानंतर काय होईल? पण म्हणतात ना, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा आणि ऊर्जा, छत्रपती शिवरायांचा मावळा कसा असावा याचं ज्वलंत आणि जिवंत उदाहरण म्हणजे manoj jarange patil. जरांगे पाटलांनी किमान पाणी तरी प्यावं यासाठी आग्रह करणारे आजूबाजूचे लोक, परंतु जोपर्यंत माझ्या समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी अन्न पाण्याला शिवणार नाही हा जणू त्यांनी संकल्प केला आहे. महिला भगिनी आपल्याला या चित्रामध्ये, या दृश्यामध्ये दिसत आहेत. सकाळपासून जरांगे पाटलांनी काहीतरी पाण्याचा थेंब घ्यावा यासाठी या सगळ्या आग्रह करत आहेत. आम्ही सुद्धा जेव्हा antrvaali सराटीमध्ये गेलो, आम्ही सुद्धा जरांगे पाटलांना पाणी प्या, पाणी प्या, जरांगे पाटील पाणी प्या असा त्या ठिकाणी सांगत होतो, विनंती करत होतो. परंतु जरांगे पाटील हे त्यांच्या स्वतःच्या मतावरती ठाम आहेत. अशा कठीण समयी, अशा कठीण प्रसंगी जरांगे पाटलांना आपण सर्वांनी आशीर्वाद दिले पाहिजेत. आपण त्यांच्या उत्तम आणि निरोगी आरोग्यासाठी आणि उदंड आयुष्यासाठी प्रार्थना केली पाहिजे, कारण एवढंच आता आपल्या हातामध्ये आहे, बाकी सगळं सरकारच्या हातात आहे. सरकारने शब्द दिलाय, सरकारने अधिसूचना काढली, पण त्याची अंमलबजावणी आणखी होत नाही. त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावी. सरकारने पंधरा तारखेला विधिमंडळाचं अधिवेशन बोलवलंय, परंतु त्यापूर्वी काही दगाफटका होऊ नये म्हणून एक काळजी म्हणून जरांगे पाटील या कठोर आंदोलनाला बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. माझ्या समाजाला दगाफटका होऊ नये, समाजाला न्याय मिळावा या भूमिकेतून हा निर्धार आणि निश्चय घेऊन एक लढवय्या योद्धा या antrvaali सराटीच्या ऐतिहासिक भूमीत लढत आहे. त्यांना तरुण पोरांपासून ते वयोवृद्धांपर्यंत प्रत्येक जण त्या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी, साथ देण्यासाठी, त्यांना विनंती करण्यासाठी, आम्ही तुमच्या सोबत आहेत, तुम्ही एकटे नाही आहोत, हे सगळं सांगण्यासाठी इथे लोक येत आहेत. पण म्हणतात ना, लाख मेले तरी चालतील परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, हीच भूमिका त्या माता भगिनींची होती. म्हणून तर त्यांनी जरांगे पाटलांना पाणी पिण्याची विनंती केली. आताच काही क्षणांपूर्वी antrvaali सराटी सराटीमध्ये श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत आणि manoj jarange patil ज्यांना गुरुस्थानी मानतात ते हरिभक्त परायण प्रेममूर्ती शिवाजी महाराज antrvaali सराटीमध्ये दाखल झाल झालेले आहेत. लोकांना आता अपेक्षा आहे किमान महाराजांच्या हस्ते तरी जरांगे पाटील पाणी पितील अशी आशा आहे, परंतु अजून तरी जरांगे पाटलांनी पाणी घेतलेलं नाही. जवळपास अर्धा पाऊण तास होऊन गेलं. गडाचे महाराज महंत शिवाजी महाराज जरांगे पाटलांच्या शेजारी येऊन बसलेले आहेत. जरांगे पाटील मात्र अतिशय स्वस्थ त्या ठिकाणी आहेत, अतिशय शांतपणे त्या ठिकाणी विश्रांती घेत आहेत, आराम घेत आहेत. लोक येत आहेत, त्यांच्याकडे पाहत आहेत. लोकांना वाटतं कोणीतरी येईल, कोणीतरी पाटलांना पाणी पिण्यासाठी विनंती करील. आता थोड्याच वेळापूर्वी नारायणगडाचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज antrvaali सराटीमध्ये दाखल झालेले आहेत. ते सुद्धा पाटलांना पाणी पिण्यासाठी आग्रह करतील का हेही पाहणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. निश्चितच एक आईचं अंतकरण, काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. मागच्या आंदोलनाच्या वेळेस नारायणगडाचे गुरुवर्य शिवाजी महाराज antrvaali सराटीमध्ये आले होते. त्यांच्या हाताने जरांगे पाटलांनी पाणी घेतलं होतं, म्हणून आज देखील जरांगे पाटील महाराजांच्या हस्ते पाणी घेतील अशी आपल्याला अपेक्षा आहे. मित्रांनो, पुढचा व्हिडिओ थोड्याच वेळात आपल्या चॅनलवरती अपलोड होईल. तो शिवाजी महाराज आणि जरांगे पाटील यांच्यामधल्या संवादाचा व्हिडिओ आहे. थोड्याच वेळात तो अपलोड होईल. हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. antrvaali सराटीत ग्राउंड रिपोर्ट काय आहे हे लोकांपर्यंत पोहोचवा. त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ लाईक करा. जय जिजाऊ.